बाबा, मी आता सहन करू शकत नाही, हे शेवटचे शब्द आहेत एका नवविवाहित मुलीचे, जिला लग्नाच्या अवघ्या 2 महिन्यात स्वतःचा जीव गमवावा लागला. तामिळनाडूमधील तिरुपूर जिल्ह्यात रिधान्या या 27 वर्षाच्या तरुणीनं कीटनाशक गोळ्या खाऊन स्वतःच्या गाडीत आत्महत्या केली आणि तिच्या या मृत्यूनं पुन्हा एकदा आपण समाज म्हणून किती अपयशी आहोत हे दाखवून दिलंय. रिधान्याचं लग्न एप्रिल 2025मध्ये 28 वर्षीय कवीन कुमारशी झालं. तिचे वडील अन्नादुराई कपड्याचा मोठा व्यवसाय करतात. लग्नात त्यांनी काहीही कमी ठेवली नव्हती. 800 ग्रॅम सोनं, 70 लाखाची वॉल्वो कार आणि एकूण 2 कोटी 5 लाखांचा खर्च. मात्र एवढं दिल्यानंतरही सासरच्या हव्यासाला थांबा लागला नाही. रिधान्याच्या वडिलांनी सांगितलं की अजून 200 ग्रॅम सोनं देण्याचा दबाव होता आणि त्या मागणीसोबत सुरू झाला मानसिक आणि शारीरिक छळ. सासरचे लोक तिला मानसिक त्रास द्यायचे. तिचा पती कवीन कुमार तिला मारहाण करत होता. लहान सहान गोष्टीसाठी तासनतास उभं ठेवणं, टोकाचे आरोप, अपमान आणि शेवटी 29 जून रोजी तिने सांगितलं की ती मंदिरात जातीये, पण त्या वाटेवर गाडी एकट्यातच थांबवून कीटनाशकाच्या तिने गोळ्या घेतल्या. गाडी बराच वेळ एकाच जागी उभी राहिल्यानं लोकांनी पोलिसांना कळवलं. पोलिसांनी गाडीत तपास केला तेव्हा तिचा मृतदेह सापडला. तिच्या तोंडातून फेस येत होता. तिला तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. रिधान्याने मरण्यापूर्वी तिच्या वडिलांना व्हॉट्सअपवरून 7 व्हॉइस मेसेज पाठवले. त्या मेसेजमध्ये ती म्हणते, हे लग्न एका कटाचा भाग होता. मला रोज छळ सहन करता येत नाही. सगळं खोटं वाटतंय. लोक ढोंग करत आहेत. मला जगणं आता आवडत नाहीये. तिने वडिलांची माफी मागितली आणि सांगितलं, मी कोणतीही चूक केली नाही, पण मी तुमच्यावर ओझं होऊ इच्छित नाही. या शब्दांनी एक बाप, एक समाज आणि आपण सगळे हादरून जावं इतकी तीव्रता आहे. या प्रकरणात तिच्या पतीवर कवीन कुमार, सासरे ईश्वर मूर्ती आणि सासू चित्रादेवी यांच्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण ही कारवाई पुरेशी आहे का? हुंडा प्रथा कायद्यानं बंद आहे, पण अजूनही दरवर्षी हजारो मुलींचं आयुष्य हिरावलं जातं. मुलगी म्हणजे पैशाचा स्रोत नाही, ती माणूस आहे सन्मान देण्यासाठी. आज रिधान्या गेली, उद्या तुमच्याच शेजारी तुमच्याच घरातली एखादी व्यक्ती जाऊ नये याची काळजी घ्यायची आहे. रिधान्याचा मृत्यू केवळ एका घरातला दुःखद प्रसंग नाही, तो आपल्या समाजाच्या काळ्या अध्यायातली अजून एक ओळ आहे.
जर तुम्हाला तिचं दुःख जाणवत असेल, तिच्या वेदना समजल्या असतील तर आवाज उठवा, शेअर करा आणि हुंडा प्रथेविरोधात एक शब्द बना. जर अशा घटनांवर नियंत्रण ठेवायचं असेल तर पीडित व्यक्तींना तत्काळ मदत मिळावी म्हणून एक टोल फ्री हेल्पलाईन क्रमांक असणे अत्यंत गरजेचं आहे. जर तुमच्या तुमच्या ओळखीच्या कोणावर किंवा एखाद्या महिलेला हुंड्यासाठी छळ केला जात असेल तर कृपया शांत बसू नका. त्वरित खालील हेल्पलाईनवर संपर्क साधा. 181 ही महिला हेल्पलाईन आहे जी 24 तास कार्यरत असते. 112 राष्ट्रीय आपत्कालीन क्रमांक आणि 1091 ही पोलीस महिला हेल्पलाईन आहे. तुमचा एक फोन एखाद्याचं आयुष्य वाचवू शकतो. तडजोड नको, विरोध करा, आवाज द्या आणि बळी नकोत, बदल हवा. नमस्कार.